बुधवारी रात्री सात वाजता पुण्यामध्ये एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये, पुण्यामधल्या कोंढवा परिसरातल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये घरामध्ये घुसून एका कुरिअर बॉयनी अत्याचार केला, रेप केला अशा प्रकारची बातमी आली आणि ती पूर्ण महाराष्ट्रभर वाऱ्यासारखी पसरली. त्या बातमीबद्दल एक धक्कादायक सत्य समोर आलेले. सत्य अशा प्रकारचं आहे की तो कुरिअर बॉय फक्त कुरिअर बॉयवाला नसून त्या मुलीचा बॉयफ्रेंड होता आणि ते दोघं या अगोदर बऱ्याच वेळा त्या फ्लॅटमध्ये एकमेकांशी भेटले होते. मग मात्र तुम्ही म्हणाल की रेपचा केस का झाला किंवा गुन्हा का झाला? अर्धवट राहिलेल्या सेक्समुळे वैतागलेल्या तरुणीनं त्या मुलावरती रेपची केस केली आणि त्या मुलाला अडकवण्याचा प्रयत्न केला. धक्कादायक तपासातून हा सगळा प्रकार समोर आला आहे, माहिती समोर आली. या सगळ्या गोष्टीबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्या व्हिडिओची लिंक मिळेल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि अशा मुलींसाठी काय नक्की तुम्ही शिक्षा द्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.